कोडोली म्हणजे वारणा कोडोलीपासूनचा एक चढतीचा घाट आहे, तो चढून खाली उतरायला लागलो मी. 8:15 8:30च्या दरम्यान मी त्या घाटाच्या टोकावर होतो. परत मी खाली उतरायला लागलो कोल्हापूरच्या दिशेनं. त्या घाटातनं खाली एक एक वळण, दुसरं वळण, तिसऱ्या वळणाला माझी गाडी झोल मारली, म्हणजे असं हल्ली जोराने झोल. मी म्हटलं एवढा खडक पण नाही काय नाही आणि गाडी झोल कशी मारली, जाऊन दे म्हटलं. मी काय लक्ष दिलं नाही, पण मी पण जोरात थोडाफार घाबरलेलो. मी थोडा मी माझा पाय चेक केला तर माझा ब्रेक लागत नव्हता. ब्रेक म्हणजे माझा पाय जो माझा जड झाला होता, उजवा पाय जो ब्रेकवर जो असतोय तो. आणि किती जरी मला असं उभा राहायला लागायचं मी त्याच्यावर ब्रेक मारायसाठी. म्हटलं हा का प्रकार झाला, म्हटलं माझा पाय एवढा जड कसा काय झालाय काय, म्हणजे मी एवढं लक्ष पण दिलं, म्हटलं वाय बी आले असेल म्हणून मी लक्ष नाही. थोड्या वेळानं फारच एकदमच हालायचा बंद झाला. फ्रंट ब्रेकवर मी गाडी हे करायला लागलो, कंट्रोल करायला लागलो. मग थोड्या वेळानं बघितलं तर माझं म्हणजे कंट्रोलच गेला माझ्या गाडीवरनं. मी बघतोय खाली, म्हटलं आता काय बघूया, तर म्हटलं काय झालं माझ्या पायाला. म्हणून नुसतं असं खाली येऊन बघितलं तर मी हल्क पिक्चरमध्ये हल्कचा जो हात आहे तसला मोठा हातानं माझा ही असं पकडलं आणि मला ब्रेक मारून देत नव्हतं. हां हां, गाडी चालत्या गाडीवर.
गाडीमध्ये?
आणि माझं असं पाय मागं वाढायचं, मी ब्रेक मारायला लागले की माझा पाय मागं वाढायचा, असला मोठा हात होता तो. आणि तेवढे बघून मी म्हणजे माझी हीच कंट्रोल गेला माझा, इथनं घामाच्या दारा लागल्या खाली आणि माझं कंट्रोल सुटलेलं. म्हणजे तरी पण मी आता म्हटलं की आता जर आपण ह्यातनं जर काय केलो तर म्हटलं वरनं घाटातनं खाली आपण म्हटलो.